नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. आज मकर संक्रांतीनिमित्त धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं स्वच्छ पुणे सेवा सहकारी संस्था अंतर्गत धनकवडी सहकारनगर वार्डमध्ये काम करणाऱ्या सर्व स्वच्छ संस्था महिला सभासद यांच्या समवेत मकर संक्रांतीनिमित्त हळद कुंकूचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी उत्साहाने सहभाग घेऊन उखाणे घेण्याचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी स्वच्छ संस्था महिला सभासद या कार्यक्रमात आनंदाने सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी महिला कर्मचारी वर्ग व स्टाफ पूर्ण यांच्या माध्यमातून विद्या नाईक नवरे, सुनीता कांबळे, राजश्री रणदिवे, मनीषा जाधव, ज्योती देवकुळे, लक्ष्मी वायदंडे, गंगूबाई गायकवाड, पार्वती लोखंडे, राणी मोरे, लक्ष्मी कांबळे, मंगल कदम, मनीषा दाखले, छाया पाटोळे, ललिता पाटोळे, सुलोचना सुतार, केशर लोंढे, याचप्रमाणे वार्ड समन्वयक अश्विनी गायकवाड, प्रभाग समन्वयक स्वाती पवार, श्वेता साळवे, कीर्ती ठोंबरे, मीनाक्षी बिराजदार व या कार्यक्रमाचे आयोजन स्वच्छ स्टॉप डायरेक्टर माननीय श्री हर्षद बर्डे यांनी केले होते.
मुहूर्त डोलतोय, मुलाची कांबळेने साडी घेतली, रंग कसा खुलतोय.
हा, रांजण माझ्या गळ्यात, शेषराचं नाव सांगते सवासणीच्या मेळ्यात.
नाही नाही, व्हिडिओ काढा. रिप्लेस.
या लवकर.
हातात माझ्या गुलाबाचं फूल, संजय रणदिवे ब्युटीफुल.
कुत्र्याच्या वाटेला सासर माहेरची फूल, गणेशचं नाव घेते मी डाकल्यांची सून.
अरे वा वा वा. अश्विनी ताई.
खिडकीला तीन तार, हाडकी त्याला घुंगरे बारा, पान खाते करकर घामाला दरदर काढते पदर घालते वारा, तिकुंडाला पर्या पर्या सुपारी सुपारी देते, वाण्याला हंडा घेते, पाण्याला पाणी आणते भिंगाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाड्यात सात वाड्या, सात वाड्याला सात कुलप, सात कुलपाला सात चाव्या, एक एक खोली उघडून पाहते त्यात का पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीत बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजली एक, सुभाष सुडांशिवायचं नाव घेते गेंदे देवकुळाची लेक.
घेते मी स्वच्छ मध्ये, उभी होते अंगणात, नजर गेली आकाशात, भिवाचा पोट भारताच्या नकाशात.
मी तो दर दर काढते पदर घालते वारा, तिकडून आल्या पर्यापर्यंत दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात दरवाजा, सात दरवाजाला सात कड्या, सात कड्याला सात कुलप, सात कुलपाला सात चाव्या, किली घेते देवकिली उघडते, आडबीत पडबीत पडबीते लागून पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजली एक. सागरचं नाव घेते मी नवनाथ कसब्याची लेक.
संजू बसले पूजेला मी माते बेल.
असं गेलं जोरात गेलं स्वच्छच्या घरात, नाव किती सवासणीच्या मेळ्यात. सासऱ्यांपाशी आणि अण्णारावांचं नाव घेते स्वच्छ सभासदांपाशी.
साखरेने घासली, सिद्धेश्वरांना पाणी देताना रामसीता हसली.
पाणी घालते वाकून, ज्योतिराव मोरेंचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
पिंडीवर बेल टाकते वाकून, प्रवीण रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
नाही नाही थांबा. सतरंजी 9 लाख दसी राव गेले काशी, वानवटीला घेते पंचमी खेळा जाते, पंचमीचा कानवाला मगाला पोळा, पोळ्याला काढते खीर, शिमग्याला ते जिरी शिमग्याचा गुलाल, पाडवाला दलाल, पाडव्याची गुढी, आकिती आली पुडी, आकितीच्या करते ताटवड्या, ताटवड्यावर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं जोडा, मग आणले शंभराचा घोडा, मग 100 घोड्याला लावली मोत्याची जीन, खाल्ला कुणाला पाऊस, वरला कुणाला नावा, भरत पंचाळ केली दिवाळ, मला पंढरपूर जावा.
पानाला सीता म्हणते मी येते, दिलीपरावांचं नाव घेते सौभाग्य होते.
राजहंस पाखरू वनी देते शोभा, पप्पूच्या नावाला आशीर्वाद असावा.